आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर परिसराचं रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन संपन्न. श्री विशाल गणपतीच्या आशीर्वादानेच मी शहर विकासाची कामे मार्गी लावतोय, आमदार संग्राम जगताप. शहराचं ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर हे भाविकांचं श्रद्धास्थान असून भाविकांच्या नवसाला पावणारं ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी भाविक वर्ग मोठ्या संख्येनं देवदर्शनासाठी येत असतात. त्यांना चांगल्या दर्जाच्या सुविधा मिळाव्यात यासाठी या परिसरातील रस्ता काँक्रिटीकरणाचं काम हाती घेतलंय. श्री विशाल गणपतीच्या आशीर्वादानं मी शहर विकासाची कामे मार्गी लावतोय. विश्वस्तांनी या कामामध्ये अजून काही नवीन सुधारणा करायच्या असतील तर त्या करून घ्याव्यात, जेणेकरून या परिसराला सुशोभीकरणाचं रूप प्राप्त होईल, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर परिसराचं रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन संपन्न झालं. यावेळी आमदार संग्राम जगताप, देवस्थानचे अध्यक्ष अभय आगरकर, माजी सभापती अविनाश घुले, प्राध्यापक माणिकराव विधाते, अशोक कानडे, सुरेश खरपुडे, ज्ञानेश्वर रासकर, मनेश साठे, नितीन पुंड, राजेंद्र कचरे, संभाजी पवार, सुहास पाथरकर, रंगनाथ फुलसौंदर, विष्णू मस्के, बजरंग भुतारे, राजेंद्र कपाले आदी उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप पुढे म्हणाले की नागरिकांचे अनेक वर्षांचं शहर विकासाचं स्वप्न पूर्ण होताना दिसत आहे. नियोजनबद्ध व कायमस्वरूपीची कामे मार्गी लागत असल्यामुळे समाधान मिळत आहे. केडगाव परिसरातील रस्त्यांची कामे मार्गी लागली आहेत, आता शहरातील रस्त्यांची कामे मार्गी लागत आहेत. या माध्यमातून समस्यामुक्त शहर निर्माण होऊन विकसित शहराची निर्मिती होईल. नगरकरांच्या सहकार्यातून ही सर्व कामे मार्गी लागत असल्याचंही ते म्हणाले.
ग्रामदैवत श्री.विशाल गणपती या गणपती मंदिराकडे येणारे सर्वच रस्ते कॉन्क्रीटकरणचं काम पूर्णत्वाकडे चाललं आहे आणि आज मंदिराच्या समोरचा मुख्य प्रवेशद्वार, प्रवेशाचा परिसर हा देखील कॉन्क्रीट करण्याचा कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये आपण पाहिलं की काही रस्त्यांच्या कामाला सुरुवात झाली, त्याच्या अगोदर देखील केडगाव सारख्या उपनगरामध्ये गेलो तर गेल्या दीड दोन वर्षापूर्वीच लिंक रोडचं काम सुरू झालेलं होतं आणि ते पूर्ण देखील झालं. म्हणजे नगरकरांच्या एक सातत्याने मनामध्ये एक कुठेतरी एक भावना असायची की आपल्याकडे देखील एक मोठे रस्ते, कॉन्क्रीट रस्ते झाले पाहिजेत. आणि म्हणून केडगावच्या उपनगरामध्ये जर तुम्ही आज गेलात तर अर्चना हॉटेलपासून तर आपल्या नेप्ती उपबाजार समितीत जाणारा कॉन्क्रीटचा रस्ता असेल, देवी मंदिराकडे जाणारा रस्ता असेल, त्याच प्रकारे आज पुणा रोड ते कल्याण रोड, त्याला लिंक रोड जे आपण म्हणतो तो रस्ता असेल, तिथं देखील पूर्वी एक दगडी पूल होता आणि पुन्हा सर दगडी पुलाच्या आम्ही जेव्हा मागच्या पंचवर्षामध्ये दगडी पूल आम्ही केला, दगडी पूल झाल्यानंतर आम्हाला वाटलं की इथं आता आपल्याला रस्ता करण्यास स्कोप आहे, कारण इथं कुठेही अडचण नाही. पण त्यावेळेला आम्हाला स्कोप दिसला लिंक रोडला, स्कोप दिसल्यामुळे आम्ही सगळ्यात पहिले शासनाच्या माध्यमातून तो निधी उपलब्ध झाला, आज संपूर्ण लिंक रोडला सुरुवात केली. तसा रस्ता तयार झाला, पूल तयार झाला आणि कल्याण हायवे पुणे हायवेपर्यंत रस्ता झाल्यानंतर आज तिथं शेकडो नागरिक म्हणजे हजारोच्या संख्येने नागरिक सकाळच्या वेळेला आणि सायंकाळच्या वेळेला फिरायला असतात आणि म्हणून तिथं आता पुढच्या टप्प्यामध्ये लाईट देखील लावण्यात आला, त्यांनी करून पहाटेच्या वेळेला आमची महिला भगिनी जरी कुठे पायी पायी चालली तिला अडचण नाही वाटली पाहिजे, सायंकाळच्या वेळी चालली, रात्रीच्या वेळी चालली तिला कुठे अडचण वाटली नाही पाहिजे, म्हणून तशा प्रकारे लाईटचं देखील नियोजन करणार आहे. आणि ते बघता बघता शासनाच्या माध्यमातून मदतीने मोठा निधी आज आपल्याला शहराला प्राप्त झाला. त्या माध्यमातून कुठेतरी आज चांगल्या प्रकारे संपूर्ण शहर हे चांगल्या रस्त्यांच्या दर्जाच्या वाट पाहत होतं, त्या अशा प्रकारचे रस्ते देखील आज आपल्याला सुरू झालेले आहेत.
परिसरातील कॉन्क्रिटीकरणाचा उद्घाटनाचा शुभारंभ आपल्या नगरीचे सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते आज पार पडतोय. ही खऱ्या अर्थाने आमच्या सर्व नगर शहराच्या दृष्टिकोनातून एक अत्यंत सौभाग्याची गोष्ट आहे. त्या ठिकाणी प्रथमतः मी आमदार साहेबांचं मनपूर्वक आणि अंतःकरणपूर्वक त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण आता नगर शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी रस्ते होत आहेत आणि ते होत असताना मंदिराचा परिसर सुद्धा त्यापासून दूर राहू नये, विकासापासून दूर राहू नये याची दृष्टी त्यांना असल्या कारणामुळं आम्ही तर त्यांच्याकडे गेलोच होतो, परंतु त्यांनी सुद्धा मोठ्या मनानं त्यांनी सुद्धा सांगितलं की या ठिकाणचा परिसर आता आपल्याला चांगला करायचा आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही तयारी ठेवा. म्हणजे आम्ही विश्वस्त आहोत, आम्ही त्यांच्याकडे मागणी करणं हे रास्तच आहे, आम्ही ती करणारच, परंतु त्यांची सुद्धा एक स्वाभाविक वृत्ती या ग्रामस्थ या ग्रामदैवताप्रती असणारं त्यांचं दायित्व, त्याच्या प्रती असणारी श्रद्धा आणि त्याच्या पोटी केलेलं त्यांनी हे काम हे अत्यंत कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे. आणि म्हणून आता देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार चालू असताना एक नगर शहराचं वैभव आणि या जिल्ह्यामध्ये जे अष्टविनायक महाराष्ट्रामध्ये आहेत त्याच्यानंतर जर आपल्या जर मंदिराचा नंबर लागणार असेल तर आपली निश्चित अर्थानं आपला सहभाग किंबहुना आपलं सहकार्य आम्हाला अपेक्षितच आहे आणि ते आपण देणारच आहोत. त्याच्यामुळे तीर्थक्षेत्र विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी काही सोयी सुविधा निर्माण करता येतील.
भक्तनिवास देखील या ठिकाणी आपल्याला करता येईल. या ठिकाणी जशी विठ्ठल रुक्माईला बारी आहे त्याचप्रमाणे ती बारी सुद्धा आपल्याला या ठिकाणी आपल्याला करता येईल. त्या त्यानुसार आमदार साहेबांनी तसा हे केला होता, एक प्रस्ताव तयार केलेला आहे, तो आपल्याकडे देतो. कारण तुम्ही काय केलं आम्ही केलं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं, कारण तुम्ही या शहराचे आमदार आणि त्या शहराचे आमदार असल्या कारणामुळे तुम्हाला आम्ही काम सांगणं आमच्या दृष्टिकोनातून एक चांगली बाब आहे. आणि तुमच्या आमच्या महायुतीचे तुम्ही आमदार असल्या कारणामुळे त्या दृष्टिकोनातून तुम्ही तेवढं लक्ष पण देत आहे.